तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि त्याची सुरुवात करणार आहोत आपण डायरेक्ट कराड पाटण रोडला विमानतळ नजीक असणारं हॉटेल आहे, हॅाटेल खुशबु धाबा म्हणून. तिथं आम्ही भेट दिली होती. आतमध्ये गेल्या गेल्या की नाही असा प्रशस्त ॲम्बियन्स तिने तयार केलेला आहे. भरपूर माणसं तिथं जेवू शकतात एवढा मोठा ॲम्बियन्स त्या हॉटेलमध्ये तयार केलेला आहे. पहिला आतमध्ये गेल्या गेल्या मग मी डायरेक्ट किचनचा ताबा घेतला आणि रस्सा कसा आहे बघूया म्हटलं. तर गेल्या गेल्या पहिला पांढरा रस्सा बघितला. एवढं मोठं भांडं तिथं ठेवलेलं, अखंड भांडं संपतंय. आणि तांबड्या रश्श्याचं तर भांडं बघा की केवढा आहे. क्वालिटी म्हणजे क्वालिटी. मटणाचा रस्सा वेगळा आणि चिकनचा रस्सा वेगळा केला जातो. ज्यांना ज्यांना मटणाचा रस्सा असतो त्यांना ते वाढतात, चिकन पाहिलं असेल चिकन वाढतात. बरं, आळणी पण वेगवेगळी असते. चिकन आळणी वेगळी, मटण आळणी वेगळी. क्वालिटी म्हणजे क्वालिटी. हा त्यांचा चिकनचा रस्सा, मगाशी जो दाखवला तो मटणाचा रस्सा होता आणि हा त्यांचा चिकनचा रस्सा. चिकन रस्सा पण क्वालिटी होता. गावरान चिकन पण त्यांच्याकडे मिळते, त्याचा रस्सा पण त्यांच्याकडे अवेलेबल असतो आहे. त्यानंतर खिमा मिळतो आहे, खिमा पण चांगला असतो आहे आणि वजडी पण त्यांच्याकडे मिळत असत्या. आणि कलेजी त्यांची लय भारी आहे. आम्ही स्टार्टरला कलेजीच घेतली होती, त्यामुळे ती पण क्वालिटी होती. प्रत्येक ग्राहकांना कनी अगदी मस्त आणि यथेच्छ असं मटण त्यांनी सर्व करत असतात. चटणी मटण आणि चटणी चिकन असे दोन आयटम कनी त्यांच्याकडे जरा नवीन वाटले. हे समोर दिसते की नाही ते मस्तपैकी चटणी मटनचं ताट आम्ही घेतलं होतं. आणि तांबडा रस्सा बघा की कसं असं बघता क्षणी पिऊ वाटतोय की नाही, अशी क्वालिटी होता रस्सा. असं आतमध्ये किचनमध्ये की नाही छानपैकी त्यांनी नियोजन केलेलं असतंय. आतमध्ये गेल्या गेल्या छान वाटलं आणि आपल्या समोरच त्यांनी असं बनवून देत होते, त्यामुळे ते खायला अगदी भारी वाटत होतं. हे आता शाकाहारी लोकांसाठी दाल तडका करत होती बघा त्यांनी. आणि भाकरी मिळते प्रत्येक ताटाला, प्रत्येक ताटाला की नाही गरम गरम भाकरी मिळते बरं का. नाचण्याची पण भाकरी त्यांच्याकडे मिळते, फक्त ऑर्डर द्यायला लागते. आणि असे टम्म फुगून भाकऱ्या की नाही आपल्याला प्रत्येक ताटाला त्यांनी देत असतात. भाकऱ्या अगदी कसं विस्तवावर भाजल्यामुळं की नाही क्वालिटी लागते हो. एकाला दोन भाकऱ्या आपण खातो आणि त्याची चव की नाही निराळीच असते. गॅसवरची चव ही वेगळी आणि चुलीवर असणाऱ्या भाकरीची चव ही निराळी. त्यामुळं त्या खुशबू धाब्याला गेला तुम्ही तर तुम्हाला अशा चुलीवरच्या भाकऱ्या तिथं खायला मिळतील बघा. मस्त मावश्या तिथं भाकऱ्या करत असतात, यथेच्छ खायचा आणि दणका द्यायचा बघा. बरं, राईसमध्ये पण प्रकार चांगले आहेत ना त्यांच्याकडं. खुशबू राईस असतो त्यांच्याकडं, त्यांच्या हॉटेलचंच नाव त्यांनी दिले, त्याला खुसका राईस पण म्हणतोय आपण. आणि जिरा राईस वगैरे जर पाहिला असेल तर तो मिळतो. त्या साईडला इंद्रायणी असतो, तोही त्यांच्याकडे उपलब्ध असतो.
आम्ही मग गेल्या गेल्या मस्तपैकी की नाही कलेजीवर ताव मारला बघा. कलेजी त्यांची एवढी मला आवडली, क्वालिटी म्हणजे क्वालिटी होती हो, अजिबात मसाला नव्हता, त्यामुळं कलेजी आम्ही मस्त खाल्ली.
हॉटेलला आलतो, कलेजा फ्राय, कलेजा फ्राय खतरनाक. तिथला कलेजा फ्राय की नाही अगदी नॉर्मल, कमी मसाल्यामध्ये. बघा की मसाले अगदी कमी आहेत, काही नाहीत, प्रॉपर कलेजा अखंड पूर्ण आम्ही प्लेट घेतली होती. सोबत कांदा लिंबू आहे. ताटा अजून यायचे, आल्यानंतरची गोष्ट वेगळीच, पण एकदम क्वालिटी होती. कलेजा, ओनली कलेजा स्टार्टर. जेवण आल्यानंतर दाखवतो तुम्हाला कसं आहे बघा.
कलेजीची प्लेट संपून का नाही मग मी किचनमध्ये गेलो, आमची ताटं लागल्यात का नाही बघण्यासाठी. तर आमची ही अशी ताटं त्यांनी लावलेली आहेत बघा. वजडी प्लेट पण त्यांनी दिली होती आम्हाला ताटाला. क्वालिटी हो खतरनाकच होती वजडी प्लेट. आणि त्यानंतर मग आमची ताटं आम्ही जिथं बसलो होतो ती आलीत आणि छानपैकी आम्हाला समोर असं यथेच्छ दोघंजण गेलो होतो, मी संदीप भाऊ, अशी दोन ताटं आम्हाला दिलीत बघा. अशी भाकरी गरम गरम होती, असा तांबडा रस्सा, अळणी रस्सा, अळणी मटण, खिमा, असं मस्त होतं बघा. यथेच्छ दणका द्यायचा होता. आणि एक आम्ही जे सांगितलेलं मगाशी चटणी मटण म्हणून होतं ते खाल्लेलं, त्यामुळं त्याचा पण अनुभव घ्यायचा होता म्हणून ते पण आम्ही घेतलं. मस्त होतं ते पण. दोन्ही ताटं घेतली वेगवेगळी की वेगवेगळी चव आपल्याला कळत असते छानपैकी. संदीप भाऊनं दणका दिला, लगेच प्लेट मोकळी घेतला, लगेच भाकऱ्या कुचकरला आणि एक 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 पीस आपलं चालू केला. मग आम्ही पण आपली एक भाकरी घेतली, मस्तपैकी थाळीमध्ये कुचकरली, पूर्ण कुचकरली आणि मग त्यामध्ये रस्सा बिस्सा टाकून की नाही दणका दिला हो.
मस्तपैकी कुस्करून खायचं. अळणी रस्सा.
एक एक भाकऱ्या संपवण्यात मग आम्ही व्यस्त झालो. छानपैकी भाकऱ्या वगैरे संपवल्या, छान वाटलं. गरम गरम भाकऱ्या असल्यामुळं एक दोन भाकऱ्या जादाच गेल्या. आणि मग त्यानंतर राईस ऑर्डर केला होता, तो राईस घेतला. छानपैकी राईस पण छान होता, उत्तम होता. रस्सा टाकून राईस खाण्यात जी मजा असते ती वेगळीच. असा छानपैकी मस्तपैकी असा राईस प्रॉपर शिजला होता. त्याच्यावर ताव मारला आणि मस्त ताट रिकामी केलं, हाडं वगैरे बाजूला गेलीत. म्हणजे मी नेहमी दाखवतो की क्वालिटी जेवण म्हणजे ताट रिकामं. त्यामुळे ते खुशबू धाब्याला तुम्ही एकदा नक्की भेट द्या, चांगला आहे, मस्त आहे.
मी महेश मोरे, साई खुशबू धाबा, विमानतळ रोड, कराड. हा आमचा धाबा गेली 30 वर्ष कार्यरत आहे आणि चांगल्या पद्धतीने चालू आहे. आमच्या इथे खरडा मटण, चटणी मटण, चटणी चिकन, चटणी खरडा हे सर्व आयटम आमच्याकडे चांगले भेटते. आपण एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आहे कराड विमानतळ रोड, कराड, वारजी फाटा. आमचा नंबर आहे, माझा मोबाईल नंबर आहे 9850615207. नमस्कार. बोल. आमचं दुसरं युनिट कासेगाव मालखेड येथे चालू होत आहे. एक महिन्यानं चालू होते आपलं हॉटेल. आपण तिथे एक वेळ अवश्य भेट द्यावा. नमस्कार.